नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे आपल्या Ujjwala lifestyle and beauty या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष आनंदाचे, सुख समृद्धीचे, भरभराटीचे, इच्छापूर्तीचे व आरोग्यदायी जावो अशी मी सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते. आत्मा मालिक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी माहिती आणि हॅपी न्यू इयरच्या शुभेच्छा देण्यासाठी मी व्हिडिओ केलेला आहे. आपला जो पहिला चॅनल आहे त्या चॅनलचे नाव Ujjwala lifestyle and beauty हे आहे. तर या चॅनलवरती आपले सद्गुरू आत्मा मालिक माऊलींचे व्हिडिओ असतात, तसेच आध्यात्मिक व्हिडिओही त्या चॅनलवर असतात. तर मी दुसरा चॅनल चालू केलेला होता तो म्हणजे रेसिपीचा, उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग. त्या चॅनलचे नाव मी चेंज करत आहे. त्या चॅनलचे नाव उज्ज्वला व्लॉग्स असे केलेले आहे. डेली रुटीनमध्ये माझ्या रेसिपी तुम्हाला दिसणारच आहे, तर त्यापेक्षाही वेगळं मला तुम्हाला काही दाखवता यावं, उज्ज्वला व्लॉग्स म्हणून तो चॅनल चालू केलेला आहे. परत एकदा सांगते, आपलं जे दुसरं रेसिपीचं चॅनल आहे त्या चॅनलचं नाव मी चेंज केलेलं आहे. तर तिथे रेसिपी दाखवण्याऐवजी मी जसं की माझं डेली रुटीन, कुठे देवाच्या ठिकाणी गेलं तर ते व्हिडिओ, असे वेगवेगळे व्हिडिओ मी त्या चॅनलद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला एकच एकच टॉपिक नको, त्यासाठी वेगवेगळं दाखवण्यासाठी मी हे चॅनल चेंज केलेलं आहे. तर सर्वांनी जसे Ujjwala lifestyle and beauty ह्या चॅनलला सर्व लाईक, शेअर, सबस्क्राईब करता, अजूनही जास्तीत जास्त त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे उज्ज्वला ब्लॉग, तर त्या चॅनलवरती जाऊन सर्वांनी जास्तीत जास्त आपले व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर देखील करा. तर नवीन वर्षाची सुरुवात मी केलेली आहे त्या चॅनलसाठी. त्या उद्यापासून त्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. तसेच आपले दोन्हीही चॅनल नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये पुढे जावे आणि पुढे जातील अशी मी आशा व्यक्त करते. त्यासाठी मला तुमच्या सर्वांची साथ खूप महत्त्वाची आहे. तर सर्वांनी आपले दोन्ही पण चॅनल अवश्य बघा. सर्वांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर. पुन्हा भेटू एक छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना आत्मा मालिक.